राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. दरवर्षी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर भेंडवळ भविष्यवाणी जाहीर होत असते. या जाहीर होणाऱ्या भेंडवळ भविष्यावर राज्यातील राजकीय पुढारीसोबत शेतकऱ्यांचेही लक्ष लागून असतं. राज्यभरातील बळीराजा या भेंडवळीचं भविष्य जाणून घेऊन आगामी पेरणी करतो. या पार्श्वभूमीवर भेंडवळ भविष्यवाणीची घोषणा करण्यात आली आहे. यंदाच्या भेंडवळ भविष्यवाणीनुसार देशात राजाची सत्ता कायम राहील. राज्यात पाऊस चांगला असेल, पण पीक साधारण असेल. पावसासोबतच यंदाही अवकाळी पाऊस, पुराचा धोका कायम असेल. देशावर नैसर्गिक संपत्तीचं संकट असेल, अशी घोषणा करण्यात आली आहे. दरम्यान पीक, पाणी, राजकारण याचा वेध घेण्यासाठी बुलढाणा आणि आजूबाजूच्या गावातील मंडळींनी भेंडवळ भविष्यवाणी ऐकायला मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. भेंडवळ भविष्यवाणीनुसार देशात कोणाची सत्ता येणार याबाबत सर्वांचीच उत्सुकता शिगेला पोहोचली होती. पर्यायानं राजकीय पुढाऱ्यांसमवेत कार्यकर्त्यांचंही याकडे लक्ष लागून होतं. या भविष्यवाणीनुसार आपल्या देशात राजाची सत्ता कायम राहील असं भाकीत करण्यात आलंय. देशाचं आर्थिक संकट दूर होईल, मात्र संरक्षण खात्यावर ताण राहील, घुसखोरीची शक्यता आहे. अक्षय तृतीयेच्या संध्याकाळी भेंडवळ येथे घटमांडणी करण्यात आली. त्यानंतर शनिवारी सकाळी सूर्योदयापूर्वी त्या घटमांडणीचं निरीक्षण करत त्यानुसार यंदाची भविष्यवाणी करण्यात आली. राज्यभरातील बळीराजा या भेंडवळीचं भविष्य जाणून घेऊन आगामी पेरणी करतो. भेंडवळ भविष्यवाणीनुसार यंदा जून महिन्यात पाऊस कमी पडेल. त्यानंतर जुलै महिन्यात साधारण तर ऑगस्टमध्ये कमी अधिक प्रमाणात पावसाची शक्यता राहील. तर सप्टेंबर महिन्यात यंदा दमदार पाऊस राहणार आहे. भेंडवळचे हे भाकीत असलं तरी यंदा भारतामध्ये सरासरीच्या 100% पाऊस बरसणार असल्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यामुळे अतिवृष्टी होऊन महापुराचा धोका आहे. पाऊस दमदार बरसण्याची शक्यता असल्यानं यंदा जमिनीतील पाण्याच्या पातळीत वाढ सुद्धा होणार आहे. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.